मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व संजय गांधी निराधार योजना आलेल्या शासन परिपत्रकानुसार तालुक्यात प्रभावीपणे राबवावी, भाजपाची मागणी. पलूस येथे तहसीलदारांना भारतीय जनता पार्टी पलूस तालुक्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एक जुलैपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तरी या योजनेच्या अंमलबजावणी सर्व घटकापर्यंत पोहोचवावी, तसेच सदर योजनेचा अर्ज भरण्यासाठी जी प्रक्रिया शासनाच्या वतीने राबवून घेणार आहे त्याचा रोजचा रोज अहवाल तहसीलदारांकडे प्रशासनाने उपलब्ध असावा. सदर योजनेचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सर्व्हर प्रॉब्लेममुळे संथगतीने सुरू असलेली दिसून येते, म्हणून तहसील प्रशासनाकडून तसे आदेश देण्यात यावे. तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत विधवा व दिव्यांग लाभार्थ्यांना मुले पंचवीस वर्षाचे झाल्यानंतर पेन्शन बंद ही अट राज्य शासनाने रद्द करण्यात आलेली आहे. त्याबद्दलचे शासन परिपत्रक निवेदनासोबत जोडून दिले व तहसीलदारांना विनंती केली की तुमच्या स्तरावरून आदेश देण्यात यावे. सदर निवेदनाबाबत पूर्ण माहिती आमिर भैया पठाण यांनी तहसीलदारांसमोर मांडली. सदर निवेदन दुधोंडीचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव नाना मगर पाटील, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य आकाराम भाऊ पाटील, भाजपा महिला मोर्चाचे उपाध्यक्षा सौ सरिता कुंभार यांच्या हस्ते देण्यात आले. पलूस शहरचे ज्येष्ठ नेते सूर्यकांत काका बुचडे, सांगली जिल्हा मजूर फेडरेशनचे संजय गोंदिल, पलूस तालुका अध्यक्ष विजय पाटील, पुणदी गावचे युवा नेते दीपक पाटील, भाजपा पलूस तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत दादा मोरे, पलूस पंचायत समितीचे सदस्य राजाराम वरोडे, पलूस कडेगाव विधानसभा अल्पसंख्याक मोर्चाचे प्रमुख आमिर भैया पठाण, पलूस तालुका भाजपा सरचिटणीस भास्कर पवार, शामराव कुंभार, अर्जुन जाधव, मुन्नाभाई पटेल आदी मान्यवर उपस्थित होते.